शिक्षण विभाग, पंचायत समिती राधानगरी, आमदार शंकर धोंडी पाटील माध्यमिक विद्यालय व विद्यामंदिर कंतेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित बावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये ग्रंथ प्रदर्शन मांडण्यात आले होते. हे ग्रंथ प्रदर्शन साकारण्याची संकल्पना कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे आणि वाचन चळवळीचे कार्यकर्ते डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी मांडली. या ग्रंथ प्रदर्शनाच्या मांडणीसाठी मारुती मांगोरे, विक्रम वागरे, हर्षल जाधव, दिगंबर टिपुगडे, सातापा शेरवाडे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी यांच्या सहकार्यातून तालुक्यातील कवी, लेखक, बालसाहित्यिक व कथाकारांच्या शब्द मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले. या ग्रंथ प्रदर्शनामुळे शिक्षकांच्यासह विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये गेले तीन दिवस उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तालुक्यातील पहिले लेखक व कवी अप्पाशास्त्री राशिवडेकर, पंडित आवलीकर, बालसाहित्यिक श्याम कुरळे, मारुतीराव जाधव, बाबुराव शिरसाट, दीपक पाटील, एस के पाटील, अविनाश सप्रे, अरविंद मानकर, ग्रामीण कथाकार मारुती मांगोरे, डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, राजेंद्र पाटील, मधुकर मुसळे, विक्रम वागरे, दिगंबर टिपुगडे, रुपाली पाटील, रेश्मा खाडे, डॉक्टर राजेश पाटील, किरण पाटील, पांडुरंग पाटील, सतीश जाधव, विकास सरावणे, विश्वास सुतार सह तालुक्यातील इतर कवी, लेखक, कथाकार, कादंबरीकार यांच्या साहित्यकृती मांडल्या होत्या. पुस्तकांच्या रूपाने व प्रत्यक्ष साहित्यिकांचे विद्यार्थ्यांशी हितगुज होत असल्याने विज्ञान प्रदर्शनाची उंची आणखीनच वाढली होती.